सोलापूर गोवा विमानसेवेच्या उद्घाटन सोहळ्यावेळी एक वेगळा अनुभव सोलापूरकरांना आला. काँग्रेसच्या खासदार praniti shinde आणि भाजपचे अक्कलकोटचे आमदार sachin kalyanshetti हे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक म्हणून ओळखले जातात. पण या कार्यक्रमात दोघेही एकाच मंचावर अगदी शेजारी शेजारी बसलेले दिसले. विशेष म्हणजे दोघांमध्ये संवादही झाला आणि दोघेही हास्य विनोद करतानाही दिसून आले. नेहमी एकमेकांवर टीका करणारे हे दोन नेते विकासाच्या कामासाठी एकत्र आल्याचं पाहून सोलापूरकर सुखावले. एकमेकांविषयी मतभेद असले तरी कार्यक्रमात कटुता बाजूला ठेवून एकत्र बसल्यामुळे सोलापूरच्या राजकारणात एक आदर्श निर्माण झाला आहे. या कार्यक्रमात आणखी एक रंगतदार प्रसंग घडला. केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी भाषणादरम्यान मला पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर मुंबई विमानसेवा कधी सुरू करणार याबाबत दम दिल्याचं सांगितलं. मी त्यांना सांगतो, ऑगस्टपासून सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू केली जाईल, आता तरी मला जाऊ द्याल ना, असं सांगत मोहोळ यांनी गोरेंकडे पाहिलं. यावर मंचावर उपस्थित सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. खुद्द पालकमंत्री गोरे हेही हात जोडत हसताना दिसले, तर प्रणितीताईंच्याही चेहऱ्यावर स्मितहास्य फुललं. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात सोलापूर विमानसेवेचा कार्यक्रम पार पडला.